हॅलो, नमस्कार. तुम्ही ट्यून केलंय MGMKVK radio Ranwara 89.6 FM आणि मी आहे RJ Bhushan. मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर अमिता क्षत्रिय मॅम, कृषी विस्तार शिक्षण विभाग, छत्रपती संभाजीनगर. आणि मॅम आज आपल्याला राज्यांतर्गत पीक स्पर्धा योजना याविषयीची माहिती सांगणार आहेत. चला तर मग ऐकूयात.
नमस्कार, मी डॉक्टर अमिता क्षत्रिय, कृषी विस्तार शिक्षण विभाग. आज आपल्यासमोर राज्यांतर्गत पीक स्पर्धा योजना, अन्नधान्य, कडधान्य व गळीत धान्य पिके याविषयी आपल्याला थोडक्यात माहिती सांगणार आहे. राज्यामध्ये पिकांची उत्पादकता वाढवण्यासाठी विविध भागांमध्ये शेतकऱ्यांकडून विविध प्रयोग करण्यात येतात व उत्पादकतेत वाढ करण्यात येते. अशा प्रयोगशील शेतकऱ्यांना मिळालेल्या उत्पादकतेबाबत प्रोत्साहन देऊन त्यांचा गौरव केल्यास त्यांची इच्छाशक्ती, मनोबल यामध्ये वाढ होऊन आणखीन उमेदीने ते नवनवीन अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करतील. यामुळे कृषी उत्पादनामध्ये भर घालण्यासाठी शेतकऱ्यांचे योगदान मिळेल. तसेच त्यांचे मार्गदर्शन परिसरातील इतर शेतकऱ्यांना होऊन राज्याच्या एकूण उत्पादनात मोलाची भर पडेल. हा उद्देश ठेवून राज्यांतर्गत पीक स्पर्धा योजना राबविण्यात येत आहे. सदरची स्पर्धा एकाच वर्षात तालुका स्तरावर आयोजित करण्यात येते. सर्वसाधारण व आदिवासी गटासाठी तालुका स्तरावरील पीक स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन शेतकऱ्यांची आलेली उत्पादकता आधारभूत धरून राज्य, जिल्हा व तालुका स्तरावरील स्पर्धेसाठी विजेत्या शेतकऱ्यांची निवड करण्यात येते. या पीक स्पर्धामध्ये कोणकोणत्या पिकाचा समावेश होतो? तर या पीक स्पर्धेमध्ये खालील पिकांचा समावेश होतो. खरीप पिके यामध्ये भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी म्हणजेच रागी, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग व सूर्यफूल असे एकूण 11 पिकांचा समावेश होतो. रब्बी पिकांमध्ये ज्वारी, गहू, हरभरा, करडई, जवस असे एकूण 5 पिकांचा समावेश होतो. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी ज्या मी गोष्टी सांगणार आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. स्पर्धेत भाग घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे स्वतःच्या नावावर जमीन असणे व ती जमीन तो स्वतः कसत असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुम्हाला स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे. स्पर्धेत भाग घेणाऱ्या शेतकऱ्याला एकाच वेळी एकापेक्षा जास्त पिकासाठी स्पर्धेत सहभागी होता येईल. पीक स्पर्धेमध्ये सहभाग घेण्याकरिता स्पर्धका स्वतःच्या शेतावर भात पिकाच्या बाबतीत किमान 20 आर व इतर पिकाच्या बाबतीत किमान 40 आर म्हणजे 1 एकर क्षेत्रावर सलग लागवड असणे आवश्यक आहे. पीक स्पर्धा तालुका स्तरावर आयोजित करण्यास येणार असून सर्वसाधारण व आदिवासी गटासाठी तालुका स्तरावरील पीक स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन शेतकऱ्यांनी आलेली उत्पादकता आधारभूत धरून जिल्हा व तालुका स्तरावरील स्पर्धेसाठी विजेता शेतकऱ्यांची निवड करण्यात येणार आहे.
आता ह्याचा अर्ज कोठे करायचा आणि त्याच्यासोबत आपल्याला कोणते कोणते कागदपत्रे जोडावयाची आहेत? तर या पीक स्पर्धेत भाग घेऊ इच्छिणाऱ्या स्पर्धकांनी कागदपत्राची पूर्तता संबंधित तालुका कृषी अधिकाऱ्याकडे करावयाची आहे. यामध्ये सर्वात पहिले विहित नमुन्यातील अर्ज, प्रपत्र अ, 2 ठरवून दिलेले प्रवेश शुल्क भरल्याचे चलन, 3 7/12 8 अ चा उतारा, 4 जात प्रमाणपत्र केवळ आदिवासी असल्यास, 5 पीक स्पर्धेसाठी शेतकऱ्यांनी संबंधित सातबारावरील घोषित केलेल्या क्षेत्राचा चिन्हांकित केलेला नकाशा, 6 बँक खाते चेक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत. नंतर अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख, हे महत्त्वपूर्ण आहे. निरनिराळ्या हंगामामध्ये पीक स्पर्धासाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख खालीलप्रमाणे दिलेली आहे. खरीप हंगाम मूग व उडीद पिके 31 जुलै, भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी म्हणजेच रागी, तूर, सोयाबीन, भुईमुग व सूर्यफूल यांची 31 ऑगस्ट, रब्बी हंगाम ज्वारी, गहू, हरभरा, करडई व जवस 31 डिसेंबर अशा प्रकारे तारखा दिलेला आहे. त्यानुसार तुम्ही त्या त्या पिकांसाठी अर्ज दाखल करायचा आहे. नंतर अर्ज दाखल करण्याच्या अंतिम तारखेच्या दिवशी जर सुट्टी असेल, शासकीय सुट्टी जर असेल तर काय करायचं? तर असं असल्यास तर त्यापुढील शासकीय सुट्टी नसलेली तारीख गृहीत धरण्यात येईल. स्पर्धेसाठी प्रवेश शुल्क. आता प्रवेश शुल्क किती असणार आहे? तर पीक निहाय प्रत्येक पिकासाठी स्वतंत्र सर्वसाधारण गटासाठी रक्कम रुपये 300 व आदिवासी गटासाठी रक्कम रुपये 150 राहील. सर्वसाधारण व आदिवासी गटातील शेतकऱ्यांसाठी राज्य, जिल्हा व तालुका पातळीवरील पीकनिहाय प्रथम, द्वितीय क्रमांकाची बक्षीस रक्कम पुढील प्रमाणे आहे. तालुका स्तरावर किती? तर प्रथम 5,000, द्वितीय 3,000 तर तृतीय 2,000 रुपये असेल. जिल्हा पातळीवर प्रथम 10,000, द्वितीय 7,000 व तृतीय 5,000 असेल. राज्य पातळीवर प्रथम 50,000, द्वितीय 40,000 तर तृतीय 30,000 रुपये अशी एकूण रक्कम विजेता शेतकऱ्यांना देण्यात येईल. अधिक माहितीसाठी क्षेत्रीय स्तरावर असणारे कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. धन्यवाद.
धन्यवाद मॅम, तुमच्या या खूप छान आणि महत्त्वाच्या माहितीसाठी. आपल्यासोबत होत्या डॉक्टर अमिता क्षत्रिय मॅम, कृषी विस्तार शिक्षण विभाग, छत्रपती संभाजीनगर. मी आहे RJ Bhushan आणि तुम्ही ऐकत आहात MGMKVK radio Ranwara 89.6 FM.